बातमी शिर्डीतून आहे. प्रशासनाकडून जय महाराष्ट्राच्या बातमीची दखल घेण्यात आलेली आहे. तर रंधा धबधब्यावर आता तरुण वाहून जात असतानाची बातमी आम्ही दाखवली होती. जय महाराष्ट्रानं हे वृत्त प्रसारित केलं होतं. मात्र आता या बातमीची दखल घेण्यात आलेली आहे. विभागीय पोलीस अधिकाऱ्यांसह प्रशासनाकडून या संदर्भात रंधा धरण परिसराची पाहणी करण्यात येत आहे. तर पोलिसांकडून रंधा धबधबा परिसरामध्ये बॅरिकेटिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. खरं तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि ठिकठिकाणी पर्यटन स्थळांवर जिथे धबधबे आहेत विशेष करून तिथे वर्षा पर्यटनासाठी जात असतात पर्यटक. मात्र पर्यटकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ नये यासाठी जय महाराष्ट्रनं ही बातमी प्रसारित केली होती.
तो धबधबा क्रॉस केला असं धाडस केलं होतं, तर थोडीशी चूक झाली असती तर तो पुढच्या धबधब्यामध्ये वाहून जायची शक्यता होती. या दृष्टीने तिथे बॅरिकेडिंग उभारणं त्याचं नियोजन केलेलं आहे. तसेच सर्व पर्यटक यांना सुद्धा आवाहन आहे की पावसाचा जोर जोरात आहे आणि पाण्याचा प्रवाह सुद्धा जास्त आहे. एखादी आपला पाय जरी घसरून एखादी चूक झाली तर आपला जीव जाऊ शकतो. त्यामुळे सर्व पर्यटकांनी या दृष्टीने काळजी दक्षता घ्यायची आहे.